यांनी निकी यांच्यावर हात उचलला आर्या यांनी केलेले हे कृत्य बिग बॉसच्या घरातील सर्वात महत्वाच्या आणि मूलभूत नियमाचे उल्लंघन आहे त्यामुळे बिग बॉस आर्या यांना आता या क्षणी बिग बॉसच्या घरातून निष्कासित करत आहे बिग बॉस ची चूक झालेली आहे बिग बॉसवर शंभर टक्के लोकांनी बहिष्कार घातलाच पाहिजे या मताचा मी पण आहे बिग बॉस असू द्या किंवा कुठलाही रियालिटी शो स्क्रिप्टेड असतो आर्या जाधव बाहेर पडली जाणीवपूर्वक आर्या जाधवला बाहेर काढलं गेलं का एका व्यक्तीला एक शिक्षा दिल्यानंतर परत लगेच दुसऱ्या दिवशी दुसरी शिक्षा आरोपी एकच आहे ना पण आर्या ही जाधव असल्यामुळे तिला बाहेर काढलं गेलं असंच म्हणावं लागेल तुम्ही तुमच्या टीआरपी साठी कलर्स मराठी किंवा के केदार शिंदे ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण करतात बिग बॉक्सचा निर्णय अंतिम आहे हरकत नाही रितेश देशमुख चांगली होस्टिंग करतात नो प्रॉब्लेम नो डाऊट परंतु ती निकी नावाची तांबुळेची पोरगी ज्या पद्धतीनं थैथा नाचते आरडते ओरडते बोंबलते कालवा करते ते चालतं ते कुठल्या नैतिकतेत बसतं मग त्याच निककीला हिनं फक्त एक थोबडीत मारली फार तर तसं कॅमेऱ्यात जास्त तरी दिसलेलं नाही हिची चूकच आहे शंभर टक्के तिला जसं कॅप्टन पदामधून कायमस्वरूपी त्या ठिकाणी बात केलं हिलाही तसाच त्या ठिकाणी निकाल द्यायचा बर पनिशमेंट कायद्याने सुद्धा कायद्याने म्हणतोय बिग बॉस मधल्या दादारगी बद्दल नाही बोलत आहे गाव म्हणजे मराठा बहुजन समाजाच्या पोरांना म्हणजे तुम्ही फक्त तथाकथित विशिष्ट जातीचेच असले पाहिजेत आणि तुम्ही कितीही भ्रष्ट असले तरी सर्वश्रेष्ठ असता अशाच कुळामध्ये तुम्ही जन्म घेतला म्हणजे तुम्ही मग चित्रपटात तुम्ही नाटकात तुम्ही रिएलिटी शो मध्ये तुमचीच मक्तेदारी दुसऱ्याला काय स्थान नाही का सूरज चव्हाण गरीब आहे अशिक्षित कमी शिक्षण आहे पण टॅलेंट आहे ना मिळाली ना संधी त्याला त्याच्यामध्ये केदार शिंदेची संतोष शिंदे भेट घेणार आहे करणार आहे काय भांडायला जायचं काही संबंध नाही पण कलर्स मराठी चॅनल चालवणारा माणूस मग दुसऱ्या बाजूला रियालिटी शोच्या माध्यमातून एवढा संकुचित मनाचा असू शकतो चर्चा केली पाहिजे का चर्चा करू नये चर्चा याच्यासाठी करायची जी चांगली खेळते जी प्लॅनिंग करते नाहीतरी काय तो सम्राट कोहलना त्याला घेतलं तो माशी उठत नाही त्याच्या काय त्याचं कौतुक आहे आय बॉडी बिल्डर सगळे पण मांजरी सारखा जर गेम असेल तर काय मोरी मुली, मुली तरी चुंचुनीत आहेत ना ती निक्की ज्या पद्धतीचा तमाशा करत त्यांचं प्रेम त्यांचं आलिंगन त्यांचं ते अर्धनग्न वागणं राहणं हे चालतं मग इतर गोष्टी का चालत नाहीत मग इतर गोष्टी का अशा छळतात किंवा मग अं सगळ्याच बाबतीमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण ते बिग बॉसच्या घरात केलं जातं पन्नास दिवस झाले गणपती उत्सवाचा दिवस आहे एलिमिनेट करायची गरज नव्हती बिग बॉस ची चूक झालेली आहे निकीला बाहेर काढणं खरं तर गरजेचं नव्हतं आता जिथं बिग बॉस ची चूक झाली त्याला कोण सांगणार आहे रिलिटी शो मी नेहमी सांगतोय की ठराविक लोकांची तरी मोडून काढायची काढतायत पोर पोरं आमची पोरं सामान्य असली काय फार गोरी पान नसली तरी टॉपला जाऊ शकतात टॅलेंट आहे नसेल तर आम्ही घुसवू पण हे महाराष्ट्रासमोर आलो पाहिजे मित्रांनो याच मुद्द्यावर अजून चर्चा पुढे करूयात सर्वांना सप्रेम जयी जाऊ मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं सा मनपूर्वक हार्दिक स्वागत विनंती एवढीच आहे साहित्य असो चित्रपट असो कला असो रियालिटी शो असो किंवा आमचा इतिहास असो सगळीकडे आपलं लक्ष असलं पाहिजे मनोरंजन असो किंवा सामाजिक राजकीय आयुष्य आपण चर्चा केली पाहिजे अभ्यास केला पाहिजे आणि भूमिका मांडली पाहिजे गप बसून फक्त पाहून प्रश्न सुटत नाहीत घुसता आलं पाहिजे कुणाला वाईट बोलत नाही किंवा शिवाय देत नाही परंतु चिकित्सा करणं आमचं कर्तव्य ज्यावेळेस रितेश देशमुख येतात होस्टिंग करतात आणि ओळख करून देतात मी रितेश विलासराव देशमुख शाहरे येतात अंगावर कौतुक आहे त्यांचं मांजरेकर पेक्षा दहा पटीनं घडी भारी करतोय काय मांजरेकरांचीच मक्ते आहे का पण याच देशमुखांकडून दुसऱ्यावर तर अन्याय झाला नाही पाहिजे ना या जाधवला ज्या पद्धतीनं डबल शिक्षा दिली डबल शिक्षा ही गुन्ह्यामध्ये नसते मी कायद्याचा विद्यार्थी एखाद्याने गुन्हा केला गुन्हेगाराला पनिशमेंट असते एक एका गुन्ह्यामध्ये एकदा पनिशमेंट दिली ती बरोबर असो की चुकीची असो परत डबल पनिशमेंट कशी काय म्हणजे बिग बॉसने अगोदर किंवा घरातल्या मंडळीने दिली ती एक शिक्षा बिग बॉसने दिली परत ती डबल शिक्षा याचा काय अर्थ आहे याचा अर्थ हे जे मसाला लावून टी आर पी वाढवण्यासाठी काम चालू आहे ना लोकांनी बहिष्कार घालायचं ठरवलं बिग बॉसवर शंभर टक्के लोकांनी बहिष्कार घातलाच पाहिजे या मताचा मी पण आहे पण आपल्या पोरांना संधी मिळाली तर आपण त्यांना काढावलायचं त्यांच्या संधीचं सोनं झालं पाहिजे आणि ते मोठे झाले पाहिजे करा ना प्रयत्न पण ही जी घाणेरडी मानसिकता असते ना ती काही लोकांनी बरोबर भले सोशल मीडियावर असेल खेचून काढली पाहिजे विरोधाला विरोध करण्यापेक्षा खोट्याला विरोध झाला पाहिजे आणि खऱ्याचं समर्थन करायची हिंमत पण पाहिजे म्हणून शिंदे बोलतोय बोलणारच काय मागचे दोन तीन आठवडे झाले तो काय आपण पाहायचा शो नाहीच आहे ज्या पद्धतीने चिरकतात ओरडतात आर हे करतात पण त्याच्यातून मनोरंजन करतात जे टास्क दिलेले असतात त्याच्यावर ते त्यांच्या त्या ठिकाणी प्रयत्नवादी पद्धतीनं प्रकारातून पुढे जातात पण जिला ज्या टास्क मधून बाजूलाच ठेवायचंय ठेवलं गेलं व्यूहरचना रचल्या गेल्या आणि शेवटच्या टास्कला तिनं ज्या पद्धतीचं समोरच्याला उचकवण्याचं बघा निकीनं ज्या आविर्भावा ज्या हावभावा ज्या घुसखोरीत अरबाचा आणि तो त्या दोघाचा झंघट तर आहेच निकीचं आणि अरबाचं झंघट आहे हे सगळ्यांना माहितीये आणि ते दोघच तिकडं त्या जो डायमंड होता तिकडं घुसत होते आणि मग त्या झटापटीमध्ये तिला लागलं मारलं तिने कबूल केलं मारलं मग पण पहिल्या दोन चार राऊंड मध्ये त्या निकीला मेळ लागू दिला नाही आणि बरोबर शेवटच्या ह्याच्यावर तिला काहीतरी करून समोरच्याला उचकावायचं होतं आणि उचकावल्यानंतर रिॲक्शन येणार आहे दोन चार सेकंदामध्ये एखाद्याला जर जास्त चिडवलं जास्त उचकवलं किंवा त्याच्या मनाविरुद्ध झालं तर तो, तो संतापतो रागाच्या भरात अतिशय टोकाचं होतं येतं झापण मारली मग अशा परिस्थितीमध्ये बिग बॉस नावाच्या अदृश्य जहरी आत्म्याने तिला लगेच घराच्या बाहेर काढायची गरज नव्हती म्हणून बिग बॉस चुकलंय आता या सगळ्या प्रकारामध्ये एका स्त्रीला घराच्या बाहेर चुकीच्या प्रकाराच्या नावाखाली काढणं आणि दुसरीच जिला काहीच म्हणजे हे नाही तिचं समर्थन करणं तिची कान उघडणी हिला पण करू शकले असते परंतु भिगवाची चूक झाली हे मांडण्याची हिंमत सुद्धा केली पाहिजे आणि सगळं ठरवून करतात सगळा तमाशा मांडतात आणि सगळे जाणीवपूर्वक हेवे दावे निर्माण करण्याचा प्रयत्न करतात पण हा सगळा टास्क असतो सगळ्यात महत्वाचं शेवटचं सांगतो की जी स्क्रिप्ट तयार केलेली आहे त्याच पद्धतीनं होतं कुणी कुणाच्या डोकं लावत नाही कोणाला सायलेंट कोण ऍक्शन मोडवर कोण एकदम सरपटणारा पाणी कोण कोण एखादा कासव गतीनं कोण हरणासारखं कोण सशासारखं आणि कोण पिसाळल्या कुत्र्यासारखं अशी सगळी रचना त्या बिग बॉसची करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर हे हे करतात तर मी काय याच्यावर चर्चा करतोय त्याचं कारण असे मनोरंजन हा प्रत्येकाचा अविभाज्य घटक असतो मनोरंजनातूनच प्रबोधन होत असतं इथपर्यंत सगळं ठीक आहे पण मनोरंजन भरकटत असेल आणि अन्याय करणार जर असेल तर मग बोललं पाहिजे म्हणून शिंदे बोलतोय बिग बॉस चुकलाय बिग बॉसनी याच आर्या जाधवला परत घेतलं पाहिजे अन्यथा बिग बॉसचा बाजार उठणार लोक बघणार नाही ट्रोल करणार शटर डाऊन होणार होणार की नाही बघा तुम्ही धन्यवाद